नमस्कार, Asha Masale And Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. हिमोग्लोबिनने भरपूर आणि पौष्टिक असे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत. मी शेंगदाणे छान असे भाजून घेतले आहे आणि ह्याचे सर्व फोलपाटे मी काढून घेतलेले आहेत, निवडून घेतलेले आहे. या ठिकाणी मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता छान कट केलेला आहे आणि शेंगदाण्याचे छान असे बारीक पावडर बनवलेले आहे, जास्त नाही, दरदरीतच बनवायचे आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त आपल्याला शेंगदाण्याची कूट बनवून घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं जरा थोडंसं लाडू बनवत आहे. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी गरम करून त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि तो गूळ फक्त आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे की त्याचा गोळा बनवायचा नाही आहे एक, किंवा तारसुद्धा बनवायची नाही आहे. थोडंसं पातळ झाल्यानंतर मी लगेच खाली उतरून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा तूपसुद्धा ॲड करणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप सारं तूप टाकणार आहे मी याच्यामध्ये. तुम्हाला व्हिडिओमध्ये एकच चम्मच दिसला असेल. आणि मस्त परातीमध्ये मी घेतलेलं आहे कारण जास्त प्रमाण आहे त्याचं यासाठी. आणि गूळ थंड होईपर्यंत आपल्याला थोडंसं हलवत राहायचं आहे अधूनमधून. मस्त छान असं पातळ झालेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला शेंगदाण्याचे जे कूट बनवलं आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघू शकता. आणि खूप दिवसातून एक एक व्हिडिओ येत आहेत, त्याबद्दल मी खरंच सॉरी बोलते सर्वांना. आणि खूप सारे सबस्क्राईब पण माझ्या व्हिडिओला करतायत, त्याबद्दल सर्वांना thank you. आणि आमचा कोल्हापुरी तिखट मसाला देखील आहे, तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करा. आणि मी हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तुम्ही या प्रकारे बघू शकता व्हिडिओमध्ये ह्या पद्धतीने मी सर्व गूळ मिक्स करून घेणार आहे. हाताने, दोन्ही हाताने सर्व मिश्रण आपल्याला दोन्ही हाताने मिक्स करायचं आहे, घासायचं आहे दोन्ही हाताच्या तळावरती. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त असं आपले लाडू खूप छान आणि टेस्टी होतात. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा वापरू शकता. या ठिकाणी बघू शकता मी अजून थोडं तूप गरम करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे लाडू खूप छान टेस्टी आणि सर्वांना आवडणारे असतात, हे कधीही बनवू शकतो आपण. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लाडू कसे छान बनतायत ना, मस्त असे छान होत आहेत आपले मस्त लाडू, शेंगदाण्याचे लाडू. आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्व लाडू माझे बनवून झालेले आहेत बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मसाले ऑर्डर करा. खूप सारे आहेत आपल्याकडे मसाले, मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला आहे. तर व्हिडिओ आवडला तर धन्यवाद.